जनावरांना होणारे आजार रोखण्यासाठी तसंच तालुक्यातील ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यावर पशुधनाला आरोग्य सेवा त्वरित मिळावी यासाठी केंद्र आणि राज्य शासनानं फिरत्या पशुवैद्यकीय पथकाची स्थापना केली आहे. भुदरगड तालुक्यात हे पथक कार्यरत झाल्यानं शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. भुदरगड तालुक्यात गाई, म्हशी, बैल आणि शेळ्या वर्ग असं सुमारे 54,000 पशुधन आहे. भुदरगड तालुका दुर्गम आणि डोंगराळ भागात वसल्यानं पशुवैद्यकीय सेवा देण्यासाठी वेसर्डे, कडगाव, तांबाळे, मिणचे खुर्द, गारगोटी, कूर, मडूर, पिंपळगाव, मुरुकटे इथं पशुवैद्यकीय दवाखाने आहेत. मात्र पुरेसे कर्मचारी नसल्यामुळे वाड्या वस्त्यांवर पशुवैद्यकीय सेवा मिळणं मोठं जिकरीचं होतं. याशिवाय पावसाळ्यात गाई गुरांना आरोग्य सेवा मिळणंही मोठं कठीण होऊन बसतं. त्याचबरोबर वाहतुकीच्या सोयी अभावी दुर्गम भागातील जनावरांची वाहतूक करणं शेतकऱ्यांना परवडत नाही. वाड्या वस्त्यांवरील आजारी असलेल्या पशुधनाला त्वरित पशुवैद्यकीय सेवा मिळण्याला अडथळा होत असल्याचा विचार करून केंद्र आणि राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागानं वाड्या वस्त्यांवर पशुवैद्यकीय सेवा मिळावी यासाठी फिरत्या पशुवैद्यकीय पथकाचा उपक्रम राबवलाय. या पथकासाठी मोबाईल व्हॅनची उपलब्धता करण्यात आली असून त्यामध्ये चालक, पशुधन पर्यवेक्षक आणि पशुधन विकास अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. जनावरांच्या उपचारासाठी मोबाईल व्हॅन ज्या त्या गावातच पोहोचणार आहे. या सुविधेसाठी कॉल केल्यास शेतकऱ्यांना थेट संपर्क साधण्याची सुविधा मिळणार आहे. या मोबाईल युनिटमध्ये उपचारासाठी 75हून अधिक विविध प्रकारची उपकरणं आहेत. मोबाईल युनिट गर्भधारणा निदान, वंध्यत्व निदान, लहान शस्त्रक्रिया आणि मोठ्या शस्त्रक्रिया या सेवा दिल्या जाणार आहेत. या अत्यावश्यक सेवेसाठी शेतकऱ्यांना टोल फ्री क्रमांक 1962वर कॉल करून ही सेवा घेता येईल. प्रायोगिक तत्वावर हे मोबाईल युनिट सुरू केल्यानं तालुक्यातील शेतकऱ्यांना त्याचा लाभ होईल असं तालुका पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर MD Metangale यांनी सांगितलं.